शेतकरी बांधवांचा निघाला. शेतकरी बांधव काय करू शकताय हे तुम्हाला माहित आहे.
ही गोरक्षकाची जी दादागिरी, जनावरे धरणे, खंडणी मागणे, कृषी लोकांना मारणे, शेतकऱ्याला मारणे, सरकारला माझं एवढंच निवेदन आहे की सरकारने ह्याच्यावरती एक कायदा लागू करावा.
छोट्या मोठ्या शहरामध्ये राहणारा हा मुसलमान, हा मराठी मुसलमान, हा मुसलमान भीतीच्या वातावरण जगत आहे. त्यासाठी शासनाने मुस्लिम ॲट्रॉसिटी ॲक्ट असा एक कायदा सुरक्षा कवच म्हणून द्यावा अशी आमची या मोर्चाच्या माध्यमातून मागणी.
Lakshvedhi Laturमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज जमियतुल कुरेश आणि शेतकरी आणि ट्रान्सपोर्ट यांचा एक मुक मोर्चा लातूरमध्ये आलेला आहे. त्याच अनुषंगाने माझ्यासोबत माजी नगरसेवक युनुस मोमीन अण्णा आहेत. अण्णा, आजच्या मोर्चा संदर्भात काय माहिती?
मूक मोर्चा काढण्याचं कारण की शेतकरी व कृषी समाज यांना जी गोरक्षक म्हणून अत्याचार होतो त्याला कुठं तर ब्रेक करण्यासाठी हा मोर्चा आहे. आणि सरकारला आमची अशी मागणी आहे, मी लोकप्रतिनिधी म्हणून आणि एक काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून आणि मुस्लिम समाज म्हणून मला सांगण्याचं फक्त एक तात्पर्य असं आहे की ही गोरक्षकाची जी दादागिरी, जनावरे धरणे, खंडणी मागणे, कृषी लोकांना मारणे, शेतकऱ्याला मारणे, सरकारला माझं एवढंच निवेदन आहे की सरकारने ह्याच्यावरती एक कायदा लागू करावा. कुणावरती? गोरक्षकावरती, त्यांना काय तर स्टॉप करावा. हा मुक मोर्चामध्ये माझा स्वतःचा पाठिंबा आहे.
माझ्यासोबत मोहसिनजी खान साहेब आहेत, त्यांच्यासोबत
हळूहळू चलत चलत.
मोहसिन खान साहेब, काय म्हणणं आहे याच्यावर तुमचं?
गेल्या अनेक वर्षापासून कुरेशी समाज असेल, शेतकरी असेल किंवा अल्पसंख्याक समाज आहे, याच्यावरती जे होणारे अत्याचार आणि अन्याय आहे त्या विरोधातला हा मोर्चा आहे. आता मला एक सांगा, माझ्या कमरेला एक बेल्ट आहे, हा बेल्ट मी बनवतो का घरात? अजिबात नाही बनवतो. हा बनवणारा चर्मकार आहे. तिथं टाटा बाटाच्या कंपन्या आमच्या आहेत का? अजिबात नाहीत. आमचं म्हणणं हे आहे की ज्याला संलग्न असलेले व्यवसाय आहेत ते व्यवसाय चालण्यात यावेत. दुसरं म्हणणं असं आहे की बांगलादेशी, पाकिस्तानी, अफगाणी असं म्हणून पहिली मॉब लिंचिंग पुण्याला झाली मोहसिन शेखची, त्याच्यानंतर साताऱ्याला झाली आणि परवा जळगावला इथं झाली. आमचं म्हणणं असं आहे की गोरक्षकाच्या नावावर, हिंदुत्वाच्या नावावर, जनाक्रोशच्या नावावर ज्या पद्धतीनं मुसलमानावरती, अल्पसंख्याकावरती जे अन्याय होतात त्याच्या विरोधात प्रशासनाने लक्ष घालावं. आणि आमची मागणी तर अशी आहे की मुस्लिम समाजासाठी विशेष करून सध्याच्या वातावरण ग्रामीणमध्ये सुद्धा भयावह आहे, भयावह परिस्थिती आहे. छोट्या मोठ्या शहरामध्ये राहणारा हा मुसलमान, हा मराठी मुसलमान, हा मुसलमान भीतीच्या वातावरण जगत आहे. त्यासाठी शासनाने मुस्लिम ॲट्रॉसिटी ॲक्ट असा एक कायदा सुरक्षा कवच म्हणून द्यावा अशी आमची या मोर्चाच्या माध्यमातून मागणी आहे.
परंतु हे शेतकरी त्यांच्या निर्णयामध्ये कुठं तर चुकत आहे, निर्णय काय धोरण आखत आहे, कोणासाठी आखत आहेत हे कळत नाही. एकीकडं बीफ एक्सपोर्टमध्ये वाढ करत असते. स्थानिक लोकांना स्थानिक व्यवहार करत असताना कुठेतरी कायद्याची अडचण आणून त्यांची आर्थिक व्यवस्था उद्ध्वस्त करण्याचं काम करत आहेत. आपण मीडियाच्या माध्यमातून बघितलं असेल की ह्याच फक्त फटका हा एका समाजाला नसून ह्या समाजामध्ये जे जे घटक जुळलेले आहेत, बहुजन आहेत, शेतकरी आहेत, व्यापारी आहेत. एखाद्या गावामध्ये एखाद्या खेड्यामध्ये बाजार जेव्हा भरत असतो त्या बाजारामध्ये आठवडी बाजारातून सगळ्या गावाचा कारभार चालत असतो. परंतु झालं असं की एक महिन्यापासून बंद झाल्यामुळे आपल्या गावातील जी अर्थव्यवस्था आहे, ग्रामपंचायती ग्रामीण भागातील जी अर्थव्यवस्था पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे आणि त्याचबरोबर ह्या राज्य सरकारचीही अर्थव्यवस्था फार उद्ध्वस्त झालेली आहे. कारण की शेती आणि कृषी हा घटक फार मोठा आहे. आर्थिक बाजूमध्ये ह्या दोन गोष्टी आहेत फार महत्त्वाच्या आहेत. एकीकडे तर तुम्ही एक्सपोर्ट करता, दोन नंबरवर आणता, म्हणजे एक पुढे स्थानिक लोकांना तुम्ही कायद्यामध्ये अडचण आणता. म्हणजे आमची अशी मागणी आहे की आपण जे कायदे बनवलेले आहात की गोवंशा कायदा झाला म्हणजे समाजामध्ये 2015 नंतर जास्त ध्रुवीकरण झाला, म्हणजे ह्यापूर्वी इतकं ध्रुवीकरण कवाच नव्हता. आणि काही लोक ह्या कायद्याला राजकीय आणि धार्मिकपणे पद्धतीने वापर करत आहेत. आपण पाहत आहोत रोजगार बेरोजगार युवक बेरोजगार आहे, परंतु त्याला ह्या कामासाठी जाणून बुजून आपण कालच्या विधिमंडळामध्ये पाहिलो असेल, कोणी मागणी केली नसता आम्ही गोरक्षणाचे सगळे जे गुन्हे आहे ते परत घेतो, म्हणजे त्यांना कुठंतरी उत्साहित करण्याचं काम या शासनाच्या माध्यमातून होतो आम्हाला दिसतंय. कारण की आमची मागणी अशी आहे की ह्या जी व्यापारी आहेत, शेतकरी आहेत आणि जो व्यापारी आहे त्यांचे गुन्हे आपण मागे घेतले पाहिजे अशी आमची मागणी असताना सुद्धा आमची मागणी तुम्ही विधिमंडळ न ठेवता आणि गोरक्षकच्या जे अंगावर जे गुन्हे दाखल होते त्यांचा काढता, म्हणजे तुमची ज्या शासनाची भूमिका आहे दुटप्पी आहे आणि तुम्हाला फक्त विकास आणि रोजगारावर सरकार चालवायची नाही असं आम्हाला दिसतंय. फक्त कुठं तर राजकीय आणि धार्मिक कसं वाढता येईल त्याच्या दृष्टिकोन तुम्ही ही सरकार चालवतो. पण आमचं शासनाला सांगणं आहे की एक सरकार एका धर्माशी नाही, आपण लोकशाही संविधानिक पद्धतीनं लोकशाही पद्धतीने निवडून आलेला आहात. त्यामध्ये मुस्लिम, अल्पसंख्याक, दलित या सर्वच भान ठेवून, चर्चा हिताचं भान ठेवून आपण कायदे तयार करावे ही आमची प्रशासनाला विनंती आहे.
आज आपल्या या मोर्चानंतर जर सरकारला जाग आली नाही तर आपण पुढचं पाऊल काय असेल?
आपण पाहिलो असेल आम्ही फक्त मूक मोर्चाचा आव्हान लोकांना केलेला होता, परंतु आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघितलो मूक मोर्चानंतर आक्रोश मोर्चा होता. लोकांमध्ये आणि युवकामध्ये फार राग आहे या सरकारबद्दल. आणि आमचं जमियतुल कुरेश किंवा शेतकरी सोडा, येणाऱ्या काळामध्ये आता फारच युवक ह्या सगळ्या गोष्टीपासून फार त्रस्त झालेला आहे. भविष्यामध्ये या पुढमध्ये हा मोर्चा तीव्र स्वरूपात निघण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर आम्हाला शासनाला आहे की तुम्ही लवकरात लवकर आमच्या ज्या वरिष्ठांना आणि शेतकऱ्यांची जी मागण्या आहेत, शेतीमालाला भाव भेटला पाहिजे, या सगळ्या मागण्या आपण गंभीरतेनं घेतला पाहिजे. कारण की जो माप जसा त्या दिल्लीमध्ये जो मूक मोर्चा आमचा मोर्चा आमच्या शेतकरी बांधवांचा निघाला, शेतकरी बांधव काय करू शकताय हे तुम्हाला माहित आहे. तर ह्यासाठी तुम्ही ही गोष्ट अत्यंत गंभीरतेनं शासनाने घ्यावी ही आमची विनंती शासनाला आहे.